नमः. श्री मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 13. मना सांग रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले, म्हणून कुडी वासना सांडवेगे, बळे लागला काळ हा पाठीरागी, जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला सांगतात आहे की मना सांगपा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणजे ते असं मनालाच ते असं विचारतात आहे की सांग आता रावणाचं काय झालं, कसं बुडालं त्याचं राज्य, सर्व राज्य बुडाले. आपण असं म्हणतो की ती लंका सोन्याची होती, 14 चौकड्यांचं त्याचं असलेलं ते राज्य, आणि ते कसं बुडालं बरं? हा, तर म्हणून कुडी वासना म्हणजे त्याच्या शरीरामध्ये जी वासना होती ती वासना, या वासनेमुळे त्याचा अधपात झाला. बळे लागला काळ हा पाठी लागी, आणि काळही त्याच्या पाठीमागे लागला. आता हा श्लोकाचा अर्थ इथपर्यंत आपल्याला ठीक वाटतो, पण याच्यावरती जेव्हा आपण अजून जास्त खोलामध्ये जाऊन चिंतन करतो तेव्हा आपल्याला असं जाणवतं की तो राजा म्हणजे रावण होता हो साक्षात. काय त्याचा बलाढ्य होता तो, ज्यानं नवग्रहांना सुद्धा ज्यानं आपल्या पायाखाली ज्यानं दाबला असं आपण म्हणू शकतो म्हणे. त्या रावणाने, ज्याची लंका ही स्वतः सोन्याची होती, अत्यंत बलशाली होता, त्याचा एवढा शूर, त्याच्या एवढा विद्वान, त्याच्या एवढा शिवभक्त हा दुसरा तिसरा कोणी नव्हता. मोठा राजा होता. आपल्याला माहिती आहे रावणसंहिता नावाची, हे आपल्याला माहिती. आणि रावणाने ज्याप्रमाणे शिवाची आराधना केली, मोठा शिवभक्त होता. आपल्या आईसाठी लिंग आणायचं तर म्हणे असं तसं लिंग नको म्हणे आई, कारण आपल्याला माहिती आहे की शिवपूजनेमध्ये आम्ही जेव्हा शिवपुराण कथा सांगतो तेव्हा शिवपूजनेमध्ये लिंगाचे प्रकार दिलेले आहेत. तर तो म्हणे अगं आई म्हणे मी एक काम करतो म्हणे, डायरेक्ट त्याचा आत्मलिंगच घेऊन येतो म्हणे. आणि हा रावण गेला, त्याचा आत्मलिंग, शिवाचा आत्मलिंग आणण्यासाठी हा गेला. तिथं भगवान शिवाची स्तुती केली. जटाटवीज्ज्वलज्ज्वलप्रवाह पावितस्थले गलेव लंब्य लंबिताम भुजंग तुंग मालिकाम, आपल्याला माहिती. आणि त्याचे 10 शिरं त्यानं भगवान शिवाला तिथं अर्पण केलं.
आणि त्याच्यानंतर भगवान शिव प्रसन्न झाले त्याच्यावरती. ही कथा आपल्याला सर्वांना माहिती. एवढा तो रावण विद्वान होता, पण काय झालं बर? वासना, मन ताब्यात नसलं, माणसाचं मन ताब्यात नसलं की ते कोणत्या वेळेस कसं धोका देईल याचा नेम नसतो. आणि म्हणून रामचंद्र महाराज पारनेरकर हे सुद्धाही सांगत असतात आम्हाला नेहमी की आपल्या बुद्धीची पत आपण कशी ओळखायची, कशाला बुद्धी म्हणायची, कुठला विचार हा मनातून येतो, कुठला बुद्धीतून येतो आणि कुठला आपल्या अंतःकरणातून येतो. हे विषय आपल्याला ओळखता आले पाहिजे. बुद्धीचा असलेला विषय कोणता आहे, बुद्धीचा असलेला विषय कोणता आहे आणि अंतःकरणाचा विषय असलेला कोणता आहे, ज्याला इंट्युशन्स आणि इंटेलिजन्स असं म्हणतात. आई हा विषय कशाचा आहे हो? हा इंट्युशन्सचा आहे. वडील हा विषय कशाचा आहे? हा इंट्युशन्सचा असलेला विषय. माझा परिवार हा माझ्यासाठी इंट्युशन्सचा असलेला विषय. पण हा समाज जो आहे ना, या समाजात जेव्हा मी जगतो ना, तेव्हा इथे इंट्युशन्स चालत नाहीत जास्त, कारण समाज व्यवहारी झालेला आहे. त्या समाजाला फक्त पैसा माहीत झालेला आहे आज. एखाद्याचं तुमच्याकडे काम असू द्या, तो तुमच्याशी कसं बोलतो बघा, आणि त्याच्यानंतर तुमचं त्याच्याकडे काम राहू द्या, कसं बोलतो. म्हणून मी पहिले सांगितलं की श्लोक खूप छोटा आहे पण अर्थ याच्यातला खूप मोठा आहे. आणि हे समर्थांचे असलेलं सामर्थ्य आहे की एका एका शब्दातून समर्थ आपल्याला खूप मोठं तत्वज्ञान शिकवतात. आणि एवढा मोठा तो रावण होता, पण शेवटी काय झालं? वासना. वासना म्हणजे तीव्र इच्छा, प्रबळ इच्छा. एक प्रबळ इच्छा त्याच्या मनामध्ये निर्माण झाली की अरे तू माझ्या बहिणीचं नाक कापतो का? ठीक आहे, मी तुझ्या भावाची पत्नीला उचलून नेतो. आणि तो खरंच जर विषय लंपट असता तर त्यानं सीतेला त्याच्या महालात ठेवलं नसतं का? नाही नाही, त्यानं तो सुद्धा इतक्या मर्यादेशील होता की त्यानं तिला वनामध्ये ठेवलं, अशोक वाटिकेत त्यानं सीतेला ठेवलं. तो स्त्रीलंपट नव्हता हो. आणि म्हणून ज्या कंच्यांचं नामस्मरण जेव्हा आम्ही करतो तेव्हा त्याच्यामध्ये मंदोदरी आणि सीता यांचंही नाव आहे. ती मंदोदरी सुद्धा तेवढी सौंदर्यवान होती, तेवढीच विद्वान होती, पण याच्या डोक्यात राग घुसला होता, वासना, अत्यंत प्रबळ इच्छा झाली होती की अरे तू हे करतो का म्हणून मी हे करतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे शेवटी काय झालं, काळही त्याच्या पाठीमागे लागला. काळाचा अभ्यास नाही आहे. आणि म्हणून पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरू समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज हे जेव्हा षडांग सांगतात मानवी जीवन सुखी यशस्वी होण्यासाठी नैपुण्य, योजकता, लोकसंग्रह, लोकमत, काळ आणि उपासना.
काळाचा अभ्यास, कामाचा विश्वास, काळाचा अभ्यास, तयाचे साहस भाग्य आणि असंही रामचंद्र महाराज आपल्याला शिकवतात. हाती काम ज्याच्या मुखी नाम राहे, सदा भाग्य बाहे वाट त्याची. आणि म्हणून काळाचा अभ्यास सुद्धा आपला असला पाहिजे. आणि म्हणून यांनी इथं छान शब्द वापरला शेवटच्या ह्याच्यात की बळे लागला काळ हा पाठी लागी. कधी काळ पाठीमागे लागतो माणसाच्या? जेव्हा तो विषयासक्त होतो तेव्हा काळ पाठीमागे लागतो. कारण आम्ही जेव्हा पुराण सांगत असतो तेव्हा या कळीला जेव्हा पकडून ब्रह्मदेवासमोर, विष्णूसमोर आणि महादेवासमोर नेलं तेव्हा कलीचं स्वरूप कसं होतं हा विषय इथं सांगण्याचा विषय नाही आहे. पण जिथं वासना आली तिथं काळ हा वाट पाहत असतो. आणि म्हणून या वासनेला, आता वासना दोन प्रकारची, हा विषय आपला मागे झालेला आहे. प्रत्यक्ष प्रेरणा आणि परोक्ष प्रेरणा या दोन प्रकारच्या वासना आपण बघितलेल्या आहे. तर जास्तीत जास्त इतर वासनेचा विचार न करता फक्त एकाच वासनेचा विचार करायचा आणि तो म्हणजे वासनात वासुदेवस्य, की कशासाठी माझा जन्म झाला, कशासाठी मला त्या वासुदेवानं या पृथ्वी तलावरती पाठवलं. म्हणजे थोडक्यात काय की आपला स्वधर्म ओळखणं. आणि ज्यावेळेस आपण आपला स्वधर्म ओळखू ना तेव्हा 100% कितीही विपरीत असा काळ येऊ द्या हो, त्या काळावरती मात करून त्या रामाच्या भरशावरती, त्या रामाच्या कृपेच्या भरशावरती आपण जरूर या काळावरला असं डोक्यावर घेऊन, त्याला डोक्यावर घ्यायचं पण डोक्यात नाही जाऊ द्यायचं. डोक्यावर घ्यायचं त्याला, काळाला डोक्यावर घ्यायचं पण डोक्यात नाही जाऊ द्यायचं. आणि त्याला सोबत घेऊन त्याला तिथपर्यंत नेऊन दाखवायचं की बघ हा माझा स्वधर्म होता, माझ्या सद्गुरूंच्या कृपेनं मला माझा स्वधर्म कळाला आणि तो मी आज पूर्ण केला. बस सद्गुरु कृपेनं जेवढं सुचलं तेवढं मांडण्याचा प्रयत्न केला. जय जय रघुवीर समर्थ. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.